गुहा म्हणजे बुद्धी, तिचे आगर म्हणजे गुहागर. शिलाहार राजवटीत चिपळूण गुहागर शहर हे खऱ्या अर्थाने भरभराटीला आली. निसर्ग सौंदर्य आणि भक्तीचा सुरेख मिलाप आपल्याला गुहागरमध्ये जागोजागी पाहायला मिळेल. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण गुहागरच्या समुद्रकिनारी मी अनुभवलेला ऊन पावसाचा खेळ तुमच्यासमोर शेअर करणार आहे. गुहागर बस स्थानकाजवळील श्री व्याडेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन गुहागरच्या समुद्रकिनाऱ्याला जायला निघालो. मागील व्हिडिओ हा याच व्याडेश्वर मंदिरावर होता. व्याडेश्वर मंदिराच्या मागील बाजूने बरोबर समोरचा छोटासा रस्ता समुद्रकिनाऱ्याला घेऊन जातो. रस्त्याच्या दुतर्फा उंच उंच नारळाच्या बागा लागल्या, त्यामधून वाट काढत पुढे निघालोय.
तर मित्रांनो, या रस्त्याने व्याडेश्वर मंदिरापासून आम्ही आल्यानंतर इकडे गाडी पार्क केली आणि माझ्या समोरच आपण बीच पाहू शकतो गुहागरचा. तर एक दोन मिनिटाच्या अंतरावरती व्याडेश्वर मंदिरापासून हा समुद्रकिनारा आहे. खूप शांत आणि स्वच्छ असं पाणी आहे. तर आपण guhagar beach आता एक्सप्लोर करूया.
गाडी पार्क केलेल्या ठिकाणापासून मऊशार वाळूवरून चालत समुद्रकिनाऱ्याला जायला निघालो. बीचच्या सुरुवातीला घनदाट सुरूचं बन आहे, जे वादळ वाऱ्यांपासून गावांचं आणि बागांचं संरक्षण करतं. अखेर किनाऱ्यापाशी पोहोचलो. समुद्राचं पाणी संथपणे येऊन किनाऱ्यावर स्थिरावतंय. समुद्राच्या पाण्यात आणि लाटांमध्ये काय जादू आहे देव जाणे, पण त्या आवाजाने मी आपसुकच त्याकडे ओढला जातो. मला समुद्र सतत त्याच्याकडे आकर्षित करतोय हे जाणवतं. आकाशात गच्च ढग भरून आलेत आणि पावसाची चाहूल लागलीये. नाही म्हणता म्हणता आता तर संपूर्ण आकाशच काळ्या ढगांनी व्यापलंय आणि समोरच जोरदार बरसणारा पाऊस स्पष्ट दिसतोय. समुद्रकिनारी गेलेलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती. तुरळक प्रमाणात पर्यटक येथे आले होते. खरं तर सूर्यास्त अनुभवण्यासाठी खास मी हा समुद्रकिनारा निवडलेला, परंतु काळ्या ढगांमुळे ती इच्छा अपुरीच राहते की काय असं वाटलं. गोव्याचं कौतुक हे साऱ्या जगाला वाटतं. अथांग सागर, नारळी पोकळीच्या बागा, देवस्थाने, निसर्ग आणि भक्ती हातात हात घालून गोव्यात वावरतात. पण गुहागरला आल्यावर साक्षात गोव्याची प्रतिकृती अनुभवायला मिळते. शिलाहार राजांच्या काळात म्हणजेच इसवी सन सातशे ते बाराशे चौदा या काळात कोकणची राज्यव्यवस्था विकसित होऊन भरभराट झाली. त्याच काळात गुहागर, चिपळूण आदी प्रमुख शहरांची रचना झाली. बऱ्याच जणांना हे माहीत असेलच की रत्नागिरी जिल्ह्यातील वेळासच्या समुद्रकिनाऱ्यावर दरवर्षी कासव महोत्सव भरतो. पण तुम्हाला हे माहीत नसेल किंवा फारच कमी जणांना माहीत असेल की गुहागरच्या समुद्रकिनाऱ्यावर सुद्धा कासव महोत्सव भरवला जातो. उजवीकडे काहीच अंतरावर कासव प्रजनन आणि संवर्धन केंद्र आहे, तेथेच हा महोत्सव भरवला जातो. किनाऱ्याच्या उजवीकडे नदी आणि समुद्राचा सुरेख संगम सुद्धा आहे. पाऊस आमच्याच दिशेने सरकतोय आणि काहीच वेळाने तो इथेही जोरदार बरसणार आहे हे जाणवलं.
आमच्या अंदाजाप्रमाणे अखेर पावसाने येथे हजेरी लावली आणि त्याची तुफान फटकेबाजी आता सुरू झाली. एवढा वेळ मुसळधार बरसणारा पाऊस आता त्याच्या पुढच्या प्रवासाला निघालाय. साधारण पंधरा ते वीस मिनिटे जोरदार बरसणाऱ्या पावसाने अखेर विश्रांती घेतली व मी ज्याच्या प्रतीक्षेत आणि ज्यासाठी खास येथे आलेलो त्या सूर्यनारायणाचे अखेर दर्शन घडले. आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीचा आपण अगदी मनापासून विचार केला असेल तर ती घडविण्यामागे ही सृष्टी आपली कायमच मदत करीत असते. अगदी तसाच अनुभव मला यावेळी आला. मी विचारही केला नव्हता की एवढ्या ढगाळ वातावरणात मला सूर्यास्त पाहायला मिळेल, पण ते शेवटी घडून आलं. काळ्या ढगांनी व्यापलेलं आकाश आता पूर्णपणे स्वच्छ झालंय व सूर्यामुळे वातावरणही आता उजळून निघालंय. मी गुहागरला श्रावणात गेलेलो, त्यावेळी ऊन पावसाचा हा लपंडाव सुरूच असतो. अखेर येथून सूर्यास्त मला पाहता आला. क्षितिजावर नानाविध रंगांच्या छटा उमटल्या आहेत व सूर्य देखील आता हळूहळू खाली सरकतोय. गोप्रोला सूर्यास्ताचा टाइमलॅप्स कॅप्चर करण्यासाठी लावलंय, जो तुम्हाला आता पाहता येईल. इतका वेळ तेजस्वी आणि मोठा दिसणारा तो गोळा आता हळूहळू छोटा होऊ लागलाय. माझ्या गुहागर आणि परिसरातील दोन दिवसांच्या मुक्कामाने खूप काही गोष्टी दिल्या. खूप साऱ्या चांगल्या अनुभवांचा साठा मनात दडून मी आता गुहागरची रजा घेतोय. बघता बघता सूर्य अखेर समुद्रापार क्षितिजामध्ये गुडूप होऊन गेला.
तर मित्रांनो, गुहागरमधले आपले सगळे भाग आता इकडेच संपलेले आहेत आणि हा गुहागरचा बीच आपण संध्याकाळी मस्त एक्सप्लोअर केला. थोडा मध्ये पाऊस पण येऊन गेलेला, त्यामुळे भिजण्यागत झालेलं. आणि आता मी तुमची इकडेच रजा घेतो. मी प्रथमेशला दोन मिनिटासाठी बोलवतो आपल्या व्हिडिओमध्ये. प्रथमेशनी दोन दिवस माझं खूप केलं, खूप सहनसुद्धा केलं, त्यामुळे मी त्याचे आभार व्यक्त करू इच्छितो आणि एवढंच सांगू इच्छितो की तू जे काय माझ्यासाठी केलं दोन दिवसात ते खूप मोठे आहे आणि खूप मोलाचं माझ्यासाठी आहे. तर तू काय जाता जाता सांगू इच्छित म्हणजे जाता जाता सांगू शकशील?
अ, दिनेश या व्यक्तिमत्वाचा आम्ही एक पार्ट टू बघतोय सध्या. त्याला गायक म्हणून आम्ही आधी पाहत होतो, तो शिकत होता, खूप पॅशनेट होता त्या बाबतीत. आता तो एक यूट्यूबर म्हणून आपल्यासमोर येतोय. आमच्यासमोर सुद्धा त्याची ही पर्सनॅलिटी नवीन आहे. तर त्याला त्याच्या यूट्यूबच्या पुढच्या कामासाठी मी शुभेच्छा देतो. त्याची भरभराट हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. Thank you so much.
आता आम्ही दोघं इकडून गुहागर म्हणून तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा अवश्य दाबा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye, take care.